जळगाव परिवर्तनतर्फे भाऊंच्या उद्यानात संगीतमय दिवाळी पहाटचे आयोजन. जळगाव शहरातील सांस्कृतिक उपक्रमांना सातत्याने प्रोत्साहन देणाऱ्या परिवर्तन संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नरक चतुर्थीच्या मंगलमय दिनी म्हणजेच सोमवार वीस ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता भाऊंच्या उद्यानातील एम्पी थिएटर या ठिकाणी हा संगीतमय कार्यक्रम उत्साहात पार पडला. जळगावातील संगीत रसिकांनी या दिवाळी पहाट कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमांचा मनमुराद आनंद घेतला. पहाटेच्या शांत आणि प्रसन्न वातावरणात सादर झालेल्या सुमधुर गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी Live Trends News च्या प्रतिनिधीने कार्यक्रम सादर करणाऱ्या कलावंत आणि उपस्थित प्रेक्षकांशी देखील यावेळी संवाद साधला आहे.
प्रमुख अतिथी गायकवाड साहेब, राणे साहेब, बच्चादादा, अमरबाई, सर्व हर्षलदादा, शंभूअण्णा, त्यांचे सर्व सहकारी, समोर बसलेले सर्व माता बंधू भगिनी मित्रांनो, आपल्याला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व नक्कीच परिवर्तन काहीतरी वेगळं परिवर्तन सतत करत असतं आणि मला वाटतं नक्कीच जळगाव शहरासाठी वेगवेगळ्या माध्यमातून एक जी कलेची एक आवड असते, ती जी भूक असते, मला वाटतं परिवर्तन सतत ते पूर्ण करायचं असतं. आपले संस्कार आणि संस्कृती टिकवण्याचं काम सुद्धा मला वाटतं परिवर्तन करते, म्हणून मी त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं.
नारायण भाऊ कुठे? नारायण भाऊ आमचे स्वामी, आम्ही ज्यांना म्हणतो, गमतीने आम्ही स्वामी म्हणतो. या संपूर्ण सभागृहामध्ये आणखी एक आमचा संपूर्ण देश आणि जगात आपल्या जळगावात असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या या शिकणाऱ्या सगळ्यांचं सिलेक्शन होतंय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटत राहूयात. Thank you.
आपल्याकडे यावीत यासाठी आपण दीपोत्सव साजरा करत असतो. आणि हेच दिवाळीचे चार दिवस जसे आनंदाचे, उत्साहाचे आणि सगळ्या परिवाराचे एकत्र येण्याचे असतात, तसाच परिवर्तनचा हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम म्हणजे आपल्या सगळ्यांचं दर वर्षाचं येणं, दर वर्षाचं भेटणं आणि ही पहाट अशीच आनंदमयी, उत्साहित व्हावी म्हणून पुन्हा एकदा आपण रिचार्ज होण्यासाठी वर्षाप्रमाणे या ठिकाणी येतो. मगाशीच माझे एक मित्र पुण्याहून आले. ते म्हणले की मी जेव्हा जेव्हा इथे येतो पुण्यावरून, माझं ठरलेलं असतं की दिवाळी पहाट मी परिवर्तन सोबत साजरी करेन. आणि हे सांगावं लागत नाही, मॅसेज द्यावं लागत नाही, पण ही सगळी माणसं येतात कारण ठरलेला कार्यक्रम असतो. आणि ह्याच ताला सुरात लयीत आपल्या वनकडे बघत असतो, फिरत असतो. तुझ्या चेहऱ्यावर जेव्हा जेव्हा स्मित असतं त्यामध्ये आपोआप दर्शन होत. आपल्याला सुद्धा जेव्हा जेव्हा आनंद होतो त्या तेव्हाच आपल्याला विठ्ठलाचं दर्शन होत असतं. आणि मोकाशी सरांच्या या
विठ्ठल बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. बंधनापासून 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 उकलली गाठी, बंधनापासून उकलली गाठी, उकलली गाठी. पांडुरंग लागला पांडुरंग.
लागला
गाणे पश्चिमेकडे माझे गाणे पश्चिमेकडे टाळ दे हासी आला पाऊस. आनंदे आम्ही आनंदे आम्ही आनंदे आम्ही आनंदे नाचू गाऊ टाळ दे हासी आला पाऊस टाळ दे.
जराशी कळले मला न केव्हा सुटली मुठी जराशी कळले मला न केव्हा, कळले मला न केव्हा सुटून रात गेली, कळले मला न केव्हा.
आओगे जब तुम हो साजना, आओगे जब तुम हो साजना, अंगना फूल.